जय श्रीकृष्ण, welcome to Varsha's Kitchen. आता आज मी घेतलेला आहे एक मकाचं स्वीट कॉर्न्स, मकाचं कणीस. आणि त्यासाठी काय करायचं, आता ही रेसिपी खूप छान आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता पहा आणि कमेंट आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मला नक्की सांगत जा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथे एक मकाचा कणीस घेतलेला आहे, स्वीट कॉर्न. ते अशा पद्धतीने चाकूच्या सहाय्याने कापून घ्यायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. आता याच्यापासून आपल्याला बनवायची आहे, तुम्ही याला बन इडली म्हणू शकता आणि परत बर्गर पण बनवायचा आहे. आता त्यासाठी मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर एक वाटी इथे मध्यम आकाराची वाटी आहे, त्या वाटीनं रवा घेतला, बारीक रवा, आणि अर्धी वाटी दही घेतलं. आता हा फ्रेश कोथिंबीर घेतला मी, तो स्वच्छ धुवून घेतला आणि अशा पद्धतीनं बारीक बारीक चिरून घ्यायचा. याला टेस्ट खूप भन्नाट येते, अप्रतिम होतो. तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतरसुद्धा मला कमेंट करा की कशी झाली तर. आणि इन्स्टंट असे नेहमी नेहमीचे तेच इडली पदार्थ खाऊन जर बोर झाला असाल तर हे खरंच हेल्दीएस्ट व्हर्जन आहे आणि खूप छान आहे. मुलांनाही तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. अशा पद्धतीने मी बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली. आणि आता काय करायचं, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, आपलं मीठ टाकायचं अर्धा चमचा आणि थोडंसं अगोदर पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं. पाण्याची याच्यामध्ये आवश्यकता नाही आहे. जर आवश्यकता वाटली तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जे आपण कॉर्न त्याच्यामध्ये फिरवून घेतली होती, मका फिरवून घेतली होती, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी मेंटेन होते. मग अशा पद्धतीनं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याला काय करायचं, एक 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित म्हणजे फर्मंट होतं, दह्याने इन्स्टंट फर्मंट होतं. आणि दही जर नसेल तर काय वापरायचं तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता इथे मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे. खाण्याचा सोडा असा आता पाणी नाही टाकायचं आपल्याला, याला ॲक्टिवेट होण्यासाठी पटापट असं अँटी क्लॉकवाईज दिशेने याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होतं, तो ॲक्टिवेट होतो. आता मी इथे छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहे. छोट्या छोट्या वाट्याला असं ऑइल ग्रीस करून घ्यायचं, कारण काय होतं, इडली पात्र काढा, त्याच्यामध्ये टाका, बरं भांडे भरपूर भरतात, म्हणून मी हे वाट्यामध्येच बनवत होती बन इडली. खूप मस्त होतं बन इडली. अशा पद्धतीने मी इथे 4 वाट्याला तेल लावून घेतलं आणि आपण जे बॅटर केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, व्यवस्थित मिक्स करून टाकायचं. कारण नेहमीची तीच इडली खाऊन तुम्ही नक्की बोर झाला असाल आणि ही का ट्राय केल्यानंतर तुम्ही विसरून जासाल, इतकी मस्त होते, तोंडाला चव येईल इतकी छान अप्रतिम लागते. आता याला मी इथे 4 वाट्यामध्ये हे भरून घेतलं. नंतर काय करायचं, अगोदर कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवून द्या. म्हणजे पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर स्टीमरच्या चाळणीमध्ये आपण जे बॅटर भरलं होतं वाट्यामध्ये ते स्टीमरच्या चाळणीत ठेवून द्यायचे. आता गरम झालेल्या पाण्यामध्ये एक प्लेट ठेवा किंवा स्टँड ठेवा.
गरम झाल्यानंतर आपली जी स्टीमरची चाळणी त्याच्यावर ठेवून द्यायची आणि याला एक 10 ते 15 मिनटं होऊ द्यायची. 10 ते 15 मिनटानंतर बघू शकता आपली इडली टंब फुगलेली आहे. एक छोट्या वाटीत ठेवली होती तर ती तर अक्षरशः बाहेर आली, इतकी मस्त स्पंजी झाली होती. आता काय करायचं, ते काढून घ्यायचं आणि याला एक थंड होऊ द्यायचं. थंड होस्तोवर याला काढायचं नाही. थंड झाल्यानंतर व्यवस्थित होतात त्या, निघतात पण लवकर इझिली. चाकूच्या सहाय्याने त्याला सगळीकडून कडा मोकळ्या करायच्या त्याच्या आणि नंतर बाहेर काढून घ्यायच्या. आता याचाच आपल्याला पुढे रेसिपी बघा, याचाच आपल्याला बर्गरसुद्धा बनवायचा आहे. आपला व्हेज बर्गर, आपला घरगुती, जो मुलांना वाटतं की बाहेरूनच आणला, इतका मस्त लागतो आणि खायला पण छान होतो. अशा पद्धतीने मी त्या बाकीच्या इडल्या पण आपल्या काढून घ्यायच्या. कलरच बघू शकता त्याला किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि स्पंजी पण झालेला आहे. आतून त्याला जाळी पण मस्त आली होती. पटकन झटपट तयार होते, फार वेळही नाही लागत. जर तुम्हाला इन्स्टंट बनवायची असली, बॅटरही तयार नसलं तरी पटकन असं काहीतरी कॉर्नपासून रेसिपी खूप छान झाली होती. आता काय बघू शकता त्याला किती छान जाळी आलेली आहे. अशा मी बाकीच्या पण काढून घेतल्या. आतून स्पंजी झाली होती. आता याला काय करायचं, एक तडका तयार करायचा, कारण वरतून त्याला छान असा तडका जर दिला ना तर मुलं घरातले सगळेच जण आपल्यालाही छान लागतं. आता इथे मी कडकडीत तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि तीळ घातले, बारीक चिरलेला कोथिंबीर घातला. तुम्हाला हवं असेल मिरची तिखट तर याच्यामध्ये मिरचीसुद्धा फ्राय करून घालू शकता. आता हे तडका जो आहे तो आपल्या बाकी इडलीवर टाकून द्यायचा. बघू शकता किती छान झालेला आहे. आता चला तर मग आता याचा आपण बनवूया बर्गर. तुम्ही बर्गर म्हणा किंवा सँडविच म्हणा, पण मला तर बर्गरसारखंच लागलं ते म्हणून. आता काय करायचं, आता हा जी आपली बन इडली आहे ती एक घ्यायची आणि चाकूच्या साह्याने बरोबर मधातून गोल कापून घ्यायची, जेणेकरून त्याचे दोन भाग होईल. हलक्या हाताने कापा, एकदम जोरातही कापू नका, नाहीतर ते मोडून जाईल. अशा पद्धतीने बघू शकता असे दोन कापून घ्यायचे. आता बघा किती छान आणि आतून पण किती जाळी त्याला तयार झालेली आहे. आता मियोनीज सॉस जे आपण सँडविच, पिझ्झा, बर्गरला वापरतो तो मियोनीज सॉस घ्यायचा. मियोनीज सॉस चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे परसून घ्यायचा. तुम्हाला आवश्यकतेनुसार जास्तही वापरू शकता. इथे मी इथे एक बर्गर तयार करत होते मुलांसाठी, तर ते तुम्हाला शेअर करत आहे. नंतर टोमॅटो केचप टाकायचं. टोमॅटो केचप नंतर याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, कांदा याचे काय करायचे, असे गोल काप करून घ्यायचे. गोल काप करून घेतले ना आणि ते त्याच्यावर ठेवून द्यायचे. व्यवस्थित कांदा ठेवायचा, टोमॅटो आणि काकडी ठेवायची. जसे आवडेल तसे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये अजून व्हेजिटेबल. आता मी याच्यामध्ये थोडंसं चीज जे आहे, थोडंसं चीज घेतलं छोटा तुकडा आणि ते चीज असं छोट्या किसणीने त्याच्यावर खिसून टाकत आहे, म्हणजे त्याला टेस्ट मस्त येते चीजनं आणि चीज खायला मुलांना खूपच आवडत असतं. म्हणून अशा पद्धतीने मी भरपूर चीज त्याच्यावर खिसून टाकलं. भरपूर टाका, एक तुकडा साधारण चीजचा टाकून द्या त्याच्यावर, म्हणजे त्याला टेस्ट छान येते.
बारीक खिसणीने खिसून घ्यायचं, म्हणजे ते खायला खूप मस्त लागतं. आणि वरतून नंतर आपण जो भाग ठेवला होता तो त्याच्यावर ठेवून द्यायचा. आता बघू शकता तुम्ही किती छान आपला बर्गर तयार झालेला आहे. आरवी तर म्हणाली, मम्मा खूपच छान बर्गर झाला. आणि तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि एन्जॉय करा विथ टोमॅटो केचप किंवा दही चटणी. Thank you. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.